मला आज आत्मविश्वासावर बोलावं वाटले. व्यक्तीचा आत्मविश्वास, कोणतीही व्यक्ती जीवनामध्ये जर आत्मविश्वास तिचा स्ट्रॉंग असला ना, न डगमगता ती आत्मविश्वासावर जर स्ट्रॉंग असली ना, तिला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे नक्कीच आहे. तिला प्रत्येक जीवनामध्ये तिच्या तिच्या यशच यश असतं. फक्त तिचा आत्मविश्वास असायला हवा. मी आज शिक्षण क्षेत्राविषयी बोलणार आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांमध्ये, मुलांमध्ये क्षेत्र कोणतंही असो, एम पी सी असो, मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो या अदर फील्ड असो, मुलांमध्ये आत्मविश्वास जर स्ट्रॉंग असला, त्याचा कॉन्फिडन्स एवढा स्ट्रॉंग असायला हवा की त्यांनी निवडलेली फील्ड आहे त्या फील्डमध्ये तो हंड्रेड पर्सेंट देणार आहे, यावर त्याने ठाम हा आत्मविश्वास ठेवायला हवा. ज्यावेळेस तुम्ही फील्ड चूज करता आणि फील्ड चूज केल्यानंतर तुमच्या आवडत्या क्षेत्रात तुम्ही जात असतात, कोणतंही क्षेत्र असो ते क्षेत्र तुम्ही निवडता, हे आवडतं क्षेत्र आहे आणि त्यात मी जाणार. त्यासाठी तुम्ही काम करायला, त्या विषयावर, त्या सब्जेक्टवर तुम्ही काम करायला लागता. आणि तुम्ही काम करत असताना पूर्ण जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट त्या फील्डला जर देत असेल तरच तुम्ही त्याच्यात यश संपादन करू शकता. पूर्ण फोकस तुमचा त्या विषयावर हवा. प्रत्येक दिवस हा नवा असतो. त्या उगवत्या दिवसाला नमन करून तुम्हाला तुमची फील्ड डोळ्यापुढे ठेवायची आहे. जशी डोळे उघडले ना तुम्हाला ती फील्ड दिसली पाहिजे, अरे हा विषय आज माझा आहे, या विषयावर मला अभ्यास करायचा आहे, स्टडी करायची आणि काम करायचं आहे. अडथळे येऊ द्या, एखाद्या दिवस अडथळे येतात, एखादा दिवस जातो तुमचा. एखाद्या वेळेस कोणी विद्यार्थी म्हणाल मी गरीबच आहे, माझ्याकडनं होणार नाही. कुणी म्हणाल घरात कलहच असतो त्यामुळे मी माझ्याकडनं होणार नाही. पण या चुकीच्या धारणा आहेत तुमच्या. तुम्हाला जर आत्मविश्वासाने तुम्हाला जर त्या फील्डला जर शंभर टक्के द्यायचे असेल तर घरात वातावरण कसंही असो, तुमच्या परिस्थिती कशीही असो, तुम्ही त्यातून मार्ग काढून पुढे जाल. आणि तुम्ही आत्मविश्वासाने, जिद्दीने, चिकाटीने शंभर टक्के तुम्हाला त्या फील्डला फील्डमध्ये उतरावं लागेल. त्या फील्डला तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. त्यासाठी यश काही चालून येत नाही, दारावर यश आलं ना आपण घेतलं. त्यासाठी आपल्याला मेहनत, जिद्द आणि चिकाटीची गरज असते. आणि त्यासाठी आपल्याला त्या विषयाला धरून अभ्यासाची सुरुवात करायला हवी. तेवढ्या जोमाने आपल्याला अभ्यास करायला हवा. आपल्या जीवनातील क्षण क्षण महत्त्वाचा असतात, सालन साल महत्त्वाचे असतात त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला करिअर करायचं असतं.
करिअर करत असताना येणाऱ्या अडथळ्यावर मात करायची आहे. अडथळ्यांवर मात करून आपला अभ्यास जो आहे रुटीननुसार तसाच चालू ठेवायचा आहे. आपण नियोजन करायचं आहे, आपलं वेळापत्रक ठेवायचं आहे. आज मी एवढं चॅप्टर पूर्ण करणार, कितीही वेळ होऊ दे तरी मी आज पूर्ण करणार. विवेकानंदांचं एक तत्व होतं, ते कितीही रात्र झाली, कुठेही गेले, ते समारंभाला वगैरे जायचे, त्यांना गायनांचा नाद होता आणि समारंभाला गेल्यानंतर रात्री ते उशिरा यायचे. कार्यक्रमाला गेल्यानंतर रात्री उशीर व्हायचा, दोन वाजायचे, तीन वाजायचे, किती वाजायचे. तिथनं आल्यानंतर त्यांना वाटायचं की माझं अजून काहीतरी स्टडीचं राहिलेलं आहे, तरी ते तेवढा कार्यक्रम आटवून सकाळी तीनला असो या दोनला असो पुन्हा ते थोडंफार वाचायला घ्यायचे आणि अभ्यासाला सुरुवात करायचे. यासाठीच मी एवढं सांगते की आपला दिवस कसाही असो, आपल्या घरातले वातावरण कसंही असो, अडथळे कितीही येवो, फक्त आपल्याला विषयाला धरून आपल्याला रोजच्या रोज त्याच्यावर मेहनत घ्यायची आहे आणि त्या विषयाला धरून काम करायचं आहे. आणि आपण ज्या वेळेस शंभर टक्के त्याला देऊ ना, बघा तोही तेवढंच तेवढ्याच जोमाने आपल्याला डबल रिपीट करून देईल. जेवढं तुम्ही त्या विषयावर काम कराल, जेवढं तुम्ही त्याच्यावर सराव कराल, त्या मनाच्या तुमच्या तुमची मनाची मेमरी एवढी स्ट्रॉंग असते ना, मनाची शक्ती त्याच्यावर लगेच झेरॉक्स कॉपी उतरत जात असते. टक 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 टाईप होतं त्याच्यावर. तुम्ही जेवढं जेवढं तुम्ही मनन कराल, तुमची तुम्ही जेवढी जेवढी प्रॅक्टिस कराल, पाठांतर कराल, ते मनाच्या शक्तीवर टाईप होतं. आणि तुम्ही जर रात्री झोपेला असाल ना, झोपी गेला ना गाढ झोपेत, ते क्वेश्चन तुमच्या डोक्यात फिरत असतात तुमच्या मनाच्या शक्तीचे. ते पण तुम्हाला चैन झोपू देत नाही. तुम्हाला ते दिसतात, तुम्ही अभ्यास केलेला दिसतो, झोपलेले असतात तुम्ही, पण बघा मस्तिष्कमध्ये तेच फिरतं. तुम्ही जर कधीही करून पहा, मनाची शक्ती तुम्ही आजमावून पहा एखाद्या दिवशी, की तुम्ही जेवढं सराव कराल, तुम्ही जेवढं त्यावर काम कराल, ते तुमच्या मनाच्या शक्तीमध्ये तुमची झेरॉक्स कॉपी डोक्यात फिरत असते आणि मनाची शक्ती तो सराव दुप्पट करून घेत असते तुमच्याकडनं. त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे, सरावाची गरज आहे, प्रत्येक विषयावर हंड्रेड पर्सेंट काम करण्याची गरज आहे. मुलांनो, तुम्ही ज्या पद्धतीने अभ्यास करता त्याच पद्धतीने अभ्यास करणारे मित्रसुद्धा तुम्हाला असायला हवे.
धनाने श्रीमंत मित्र नकोय, अभ्यासाने श्रीमंत मित्र हवेत तुमचे. तुमच्यापेक्षा अभ्यासाने श्रीमंत असले तरी चालतील, पण अभ्यासाने गरीब मित्र नको. लक्षात घ्या तुम्ही, अभ्यासाने गरीब मित्र नको, अभ्यासाने श्रीमंत मित्र असायला हवा. आणि ज्यावेळेस तुम्ही त्याची मैत्री कराल ना, काय चुकलंय काय नाही त्या टॉपिकवर तुम्ही चर्चा कराल ना, तो सुद्धा तुम्हाला त्याच्यात मदत करेल. त्याचंही क्षेत्र वेगळं जरी असलं तरी चालेल, पण एकमेकाला समजून घेऊन त्या टॉपिकवर तुम्ही चर्चा जर कराल ना, तो अभ्यास तुमचा दुप्पट होईल. आपण जेवढे आपल्या आयुष्याचे जेवढे तीन चार वर्ष आपण त्याला देऊ, तर त्याच्या दुपटीनं ते आपल्याला परतफेड करतील. नवीन असाल तुम्ही माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. या आधीचा व्हिडिओ माझा लहान मुलांनी मानसशास्त्र संस्कारावर आधारित आहे, नसन पाहिला असेल तर नक्कीच पहा. धन्यवाद.